एकूण पाच श्री स्वामी समर्थांच्या मठात जाऊन तुम्हाला घर बसल्या दर्शन देण्याचा हा माझा प्रयत्न होता. पण त्यासाठी मी कोणत्या मठामध्ये गेलो, किती वेळ लागला, कसे जायचे आणि इतर गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमधून समजतीलच.
वडिलांची लहानपणापासून इच्छा आहे की
टेस्ट पण एकदम मस्त असते.
संपूर्ण शेणाने सारवलेला, एक पण लोखंड यूज नाही केला.
भाई एक नंबर मठ आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे रविवार आणि आता आम्ही आहोत दादरला. दादरला शिवसेना भवनच्या बाजूलाच असलेल्या श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये. आणि आज आम्ही ठरवलं आहे की मुंबईतील पाच श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये जाऊन आपण दर्शन घेणार आहोत. मग आतापर्यंत ना सर्वात सांगायचं म्हणजे मी आतापर्यंत मुंबईमध्ये असून फक्त या दादरच्या मठामध्येच मी सारखं सारखं आलेलो आहे, बाकी कुठल्याच मठामध्ये गेलो नाही. म्हणजे मी ऐकून नाही, म्हणजे घाटकोपरचं म्हणा, गिरगावचं म्हणा, कुठले कुठले, पण कुठेच मी कधीच गेलो नाही. तर म्हटलं की आज आपण पाच मठामध्ये जाऊया आणि म्हटलं आपण जातोच आहे तर म्हटलं स्वामी भक्तांपर्यंत ही व्हिडिओ पोचवूया, म्हणजे सर्व जे भक्तगण आहेत ते घर बसल्या दर्शन घेतील. तर आता आपण इथे आलो आहोत. आज रविवार आहे आणि पावसाने पण मस्त मेहरबानी केली आहे. कसं पाऊस असला कसं व्हिडिओ करण्यासाठी थोडा व्यत्यय पण येतो जाण्या येण्यासाठी वगैरे. आतापर्यंत तरी वातावरण एकदम मस्त वाटते आणि वाजले सकाळचे साडेनऊ आणि आम्ही बाईकने फिरणार आहे. बघूया आपल्याला किती वेळ लागतो. इथे आता मठाजवळ पोहोचल्यावर तिथे आता समजलं की रविवार असल्यामुळे गर्दी पण आहे, म्हणजे लाईन लागलेली आहे. तर बघूया आपल्याला किती वेळ लागतो दर्शनाला. या व्हिडिओमध्ये आपण सर्व जो मठापर्यंत जाणार आहे तिकडला प्रवास म्हणा, वेळ म्हणा, कसं माहिती वगैरे सगळं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा नक्की प्रयत्न असेल. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आपण या दादरच्या मठामध्ये पोहोचलेलो आहे. इथे वरती आपण बघू शकतो एकोणीसशे दहामध्ये याची स्थापना झालेली आहे. श्री सद्गुरू बाळकृष्ण महाराज यांनी हे स्थापन केलेलं आहे. श्री akkalkot निवासिनी स्वामी समर्थ महाराजांचा मठ. या ठिकाणी आपण बघू शकतो सर्व दुकानं आहेत, म्हणजे हार, पेढे, नारळ वगैरे यासाठी. या ठिकाणी इथे थोडंसं पुढे आल्यावरती इथे हा चप्पल स्टँड पण आहे, फ्री चप्पल स्टँड आहे आणि पुढे तिथे दुकानं पण आहेत काही खरेदी वगैरे करण्यासाठी. आता आपण पहिला फुलं वगैरे काही ते घेऊया आणि दर्शनासाठी जाऊया. तर हे कसं तीस रुपये. आणि जर हे घ्यायचं झालं तर
हे एकशे वीस आहे, मागचे शंभर आहेत आणि हे बिडाले दीडशे.
ओके, हे द्या एक. आणि दुकानं वगैरे दररोज असतात का या ठिकाणी?
हो.
ओके. आणि मठाचं टायमिंग काय तरी सकाळचं?
सहा सहा वाजता ना?
सहा वाजता. रात्री किती वाजेपर्यंत असतो?
दहा वाजेपर्यंत आणि दुपारी एक ते दोन बंद असतं.
दहा वाजेपर्यंत. एक ते दोन बंद असतं. ओके ठीक आहे. चप्पल ते काढू शकतो ना? ओके. तर हे बघा, आपण पहिला इथे चाललो आहोत औदुंबराचं दर्शन घेण्यासाठी. हे बघा, संडे असल्यामुळे आज एवढी गर्दी आहे आणि ॲक्च्युली गुरुवारची खूप इकडे गर्दी असते.
Shri Swami Samarth. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. नाव काय गायचं तुमच्या? नाव काय?
पिंकी.
पिंकी. पिंकी. आता बघूया पिंकीला कुठला आवडते ते. पिंकीला लाडू आणि चारा दोन्ही पण घेतलं बरोबर, सेम ठेवतो समोर. पिंकी, अरे बापरे, पिंकीला चारा नाही आवडला. लाडू बघ सगळं, कणीस बिणीस काय काय आहे सगळं. पिंकी, पिंकी थांब.
पिंकीला आपल्या जास्त करून घास आणि लाडू आवडतात, चपाती वगैरे नाही खात आपली.
चपात्या ना खात? मला आवडतात चपात्या. पिंकी, अरे पिंकी, चला बाय पिंकी. तर हे बघा या ठिकाणी असे शॉप्स आहेत ज्या ठिकाणी आपल्याला दरवाज्यावरती लावण्यासाठी स्टिकर, स्वामींच्या छोट्या मोठ्या सर्व मूर्त्या, शॉल, धागा, जपमाळ, फोटो फ्रेम सगळं काही मिळते. फ्रेम कशी आहे समोरची? हे बघा ही फ्रेम बावीसशे पन्नास रुपये लाईट सोबत.
लाईट सोबत आहे.
चला तर आता आपण इथे दादरच्या मठामधून निघालेलो आहे आणि इथे जर तुम्हाला दादरच्या मठामध्ये जर यायचं असेल ना तर दादर स्टेशनला वेस्टला उतरून शिवसेना भवनच्या इथे त्या मार्गाने यावं लागेल आणि स्टेशनपासून एक दहा ते पंधरा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. खूप छान असा मठ आहे. या ठिकाणी गुरुवारी आणि रविवारी खूप गर्दी असते. दुपारी सांगितल्याप्रमाणे म्हणजे एक ते दोनच्या टायमाला मठ हा बंद असतो आणि सकाळी सहा वाजता मठ सुरू होतो आणि प्रसाद वगैरे सर्व या ठिकाणी मिळते, फ्रेम वगैरे. आता आपण इथून निघतोय घाटकोपरला. घाटकोपरच्या इकडे पंतनगरच्या इकडे आपण चाललोय स्वामींच्या दुसऱ्या मठामध्ये. जर तुम्ही इथे आलात तर अजून एक गोष्ट, हे बघा, ही नारळाची वडी भेटते, ही वीस रुपयाला असते. दादर मठ प्रसाद. आणि तुम्हाला मी फक्त मी वडी काढून दाखवतो. मला भूक पण लागली आता, मी वडी काढून पण दाखवतो. हे बघा वीस रुपयाला ही वडी असते. हे जशी जवळ आहे, हे बघा एवढे मोठी वडी आहे, एकदम जाड असे लेअर असते आणि खूप म्हणजे टेस्ट पण एकदम मस्त असते. प्रसाद म्हणून आपण इथून घेऊ शकतो, घरी वगैरे नेऊ शकतो. मी एक घरी न्यायला घेतलेली आहे आणि दुसरी मला आता इथे भूक लागली आता, तर मी आता वडी खातो पटकन आणि मग पुढच्या दिशेला आपण निघूया. तर हे बघा आता आपण स्वामींच्या दुसऱ्या मठाजवळ पोहोचलेलो आहे. हे आपण समोर आलो ते ठिकाण आहे पंतनगर. पंतनगर म्हणजे घाटकोपर पूर्वेला आल्यावरती पंधरा मिनिटाचं वॉकिंग डिस्टन्स आहे. हे समोर जे स्वामींचं मठ आहे, एरिया ॲक्च्युली खूप शांत एरिया आहे आणि मठ जसं दिसायला खूप छोटं वाटतंय पण एकदम कौलारू वगैरे, झाडं वगैरे, स्वामी समर्थांचं मठ, आतमध्ये जप वगैरे चालू आहे. खूप छान इकडलं वातावरण आहे. आपण आता या ठिकाणी आतमध्ये जाऊन बघूया. चला बघा या ठिकाणी आल्या आल्या बघा सर्व समोरच पहिले आपल्याला इथे स्वामींची प्रतिमा दिसते. खूप मोठी प्रतिमा आहे आणि ती मस्त वाटते. ॲक्च्युली या प्रतिमेमुळे इथे रस्त्यावरती जाण्या येणारे लोक इथून बाहेरूनच दर्शन घेतात. आता आपण तिथे आतमध्ये जाऊया.
तर हे बघा, हा जो मठ आहे ना पंतनगरचा, त्याची टायमिंग आहे सकाळी साडेसात ते रात्री साडेबारा आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ वाजेपर्यंत. बाकी टाईमला हे बंद असते आणि आरतीची वेळ संध्याकाळी साडेसात वाजता आहे.
Shri Swami Samarth.
ते काका बोलत होते जेव्हा बनवत होते ना मठ, तेव्हा मूर्ती इथे ठेवलेली, तेव्हा त्यांची परवानगी घेतली होती आणि नंतर मग इथे जेव्हा मूर्ती उचलली ना तेव्हा इथे ठसे उमटले होते.
अच्छा, त्याच्यामुळे बघा इथे श्री स्वामी समर्थ प्रकट स्थान आहे.
पाय वगैरे लागून म्हणून
खूप सुंदर मठ आहे, खूप सुंदर.
आणि पूर्ण गावासारखं एकदम वाटतंय.
हा, एकदम भारी वाटते. श्री स्वामी समर्थ.
समर्थ.
दादा, मठ खूप सुंदर आहे.
हम्म.
क- कधीपासून आहे हा मठ?
हा दोन हजार तेराला स्थापन झाला.
दोन हजार तेराला.
तीन एक मे तीन मेला दोन हजार तेराला स्थापन केला हा मठ.
ओके. आणि एकदम गावचा फील आहे.
हो, इथे सगळं पूर्ण संपूर्ण शेणाने सारवलेला, एक पण लोखंड यूज नाही केला, फक्त पितळ आणि तांबा हेच मटेरियल यूज करून आणि सागाच, प्युअर सागा सागाच आहे, कुठलं जंगली वूड नाही यूज केला.
लाकूड वगैरे सर्व. अच्छा. हां, एकदम गावची आठवण आली एकदम.
हो, गावच्या एकदम गावचं फील सागं, जसं आपल्या कोकणामध्ये असताना तसं मठ.
हां, हो, कोकणाची आठवण आली. ठीक आहे, चालेल, चला.
भिंत पण सगळं. हां, श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ.
हे घे तुला.
भाई एक नंबर मठ आहे. आता आपण आलो दादरपासून आलो होतो, पण दादरचा मठ कसा थोडासा गजबजलेला आहे. हा मठ आहे तो म्हणजे आहे छोटा, पण एकदम म्हणजे कोकणातले म्हणजे गावची आठवण करून देतो. म्हणजे अगदी सारवलेल्या सर्व लादी वगैरे होती. स्वामींची तिकडे मूर्ती पण छो एकदम मस्त होती आणि देवारा पण छान होता. तुम्ही जर कधी घाटकोपरला आलात तर पंतनगरमधल्या या मठामध्ये नक्की भेट द्या. आता आपण इथून चाललो आहोत गिरगावला, म्हणजे आपला आता घाटकोपरपासून गिरगावपर्यंत मोठा प्रवास आहे. तर डायरेक्ट आता आपण गिरगावला भेटूया. चला. आता आपण हे बघा परेल वर्कशॉप जवळ आलो. इथे गणपतीच्या मूर्त्या इथून बाहेर निघतात आणि इथे असलेल्या बाजूलाच या मध्य रेल्वेच्या कारखान्याच्या परेल वर्कशॉप जवळ आपण चाललो. तिथे परेलचा श्री स्वामी समर्थांचा मठ आहे. तर इथे येण्यासाठी जवळचं स्टेशन म्हणजे करी रोड. करी रोडपासून एक पंधरा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती तुम्ही या ठिकाणी येऊ शकतात. इकडलं जवळचं लोकेशन म्हणजे I T सीचं हॉटेल, तिथून समोरच आहे. चला. तर हे बघा, आपण स्वामी समर्थांच्या परळ मठाजवळ पोहोचलो. या ठिकाणी पहिला आपण हातपाय पहिले धुवून घ्यायचे आहेत, मग आपण आत जायचंय. शांतता किती आहे ना. हे बघा, या ठिकाणी सर्व टायमिंग वगैरे दाखवलेलं आहे. सकाळी सहा ते दुपारी एक आणि संध्याकाळी पाच ते रात्री सव्वा नऊ. आणि ते दिवसभरामध्ये काय काय कोणत्या कोणत्या सेवा होतात ते इथे दाखवलं आहे. श्री स्वामी समर्थ. मस्त मूर्ती वाटते ना.
एकदम शांत प्रसन्न वाटतं, मस्त एकदम,
हा, आणि कोण गाडी बिडी कसलाच आवाज नाही.
कसलाच आवाज नाही, एकदम शांतता.
तर आता आपण या परेलच्या मठामधून निघालेलो आहे. खूप सुंदर मठ आहे. आतल्या बाजूला त्याच्यामुळे सर्व शांतता पण आहे आणि वर्कशॉपचा एरिया असल्यामुळे आतमध्ये जंगल वगैरे भरपूर आहे, झाडं बिडं एकदम मस्त वाटते. आपण आता असं ठरवलं की शेवटला आपण गिरगावला जाणार आहे, कारण जाता जाता वाटेमध्ये आपल्याला दोन मठ आपल्याला भेटणार आहेत. इथून आता आपण जाणार आहे नेक्स्टवाला जो नवीनच बनला आहे आणि त्याच्यानंतर आपण शेवटला जाणार आहोत गिरगावला. इथे येण्यासाठी तुम्ही सांगितलं तुम्हाला कसं काय यायचं आहे, ते आतल्या बाजूला आहे. तुम्ही वर्कशॉपच्या इकडे आल्यावरती कोणाला पण विचारू शकता. तर हे बघा, आता आपण करी रोड जवळ आलेलो आहे. या ठिकाणी बघा समोरच एकदम बावला मस्जिद आहे. हे मेट्रोचं स्टेशन आहे. करी रोड आणि लोअर परेल हे दोन्ही स्टेशन इथून पाच मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे आणि महाराष्ट्र हायस्कूलच्या मागेच असलेल्या ग्राउंडवरती या ठिकाणी आपण आता स्वामींच्या मठामध्ये चाललेलो आहे. तर हे बघा, आता आपण या करी रोडच्या नवीन असलेल्या असे स्वामी समर्थांच्या मठामध्ये आलेलो आहोत. इथे आल्या आल्या आत इथे उजव्या बाजूला असे स्वामी समर्थांची मोठी फ्रेम आहे. त्याच्या बाजूला इथे अशी गावाला असं तशी दीपमाळा दाखवलेली आहे. इथे प्रभू श्री राम आहेत आणि प्रभू श्री रामांची मूर्ती खूप सुंदर वाटते. जय श्रीराम. आणि इथे श्री स्वामी समर्थांची मूर्ती आहे, खूप मोठी मूर्ती आहे, मस्त वाटते ना. बैठक अवस्थेमध्ये आहे आणि या ठिकाणी पादुका आहेत आणि तिथे लालबागचा राजा गणपती बाप्पा मोरया. आपल्यासोबत इथे स्वामी भक्त आहेत. नमस्कार दादा, Shri swami samarth.
shri swami samarth.
नाव का तुमचं?
माझं नाव श्री लोकरे आहे आणि स्वामींच्या कृपेने हा मठ स्थापन झालेला आहे.
ओके.
माझ्या वडिलांची लहानपणापासून इच्छा आहे की आपला स्वामींचा मठ असावा आणि त्याच इच्छेमुळे आम्ही इथपर्यंत हा स्वामी मठ स्थापन करण्यात यशस्वी होऊ शकलो. स्वामींमुळे यशस्वी होऊ शकलो. स्वामी वेळोवेळी आमच्या मागे होते, पाठीशी होते, सोबत होते आणि अद्यापही अजूनही स्वामी अनेक परीक्षा घेतात आणि त्या परीक्षेतून अलगद बाहेरही काढतात.
हां. मठाबद्दल काय सांगाल, म्हणजे मागचे प्रभावळ वगैरे?
कसं आहे की स्वामींना ब्रह्मांड नायक म्हटलं जातं, पण ब्रह्मांड नायक हे नेमकं कसं हे आम्ही इथे दाखवण्याचा एक प्रयत्न केला आहे. जी प्रभावळ आहे ते विष्णूंचं, श्रीकृष्णाचं विराट स्वरूप आपण इथे दाखवलेलं आहे, जे की तुम्ही मागे पाहताय आणि याच्यावरती जो डोम तुम्ही पाहताय त्या डोमच्या वरती आम्ही आता नवग्रह लावणार आहोत.
ओके. अच्छा.
त्या नवग्रहांचे अधि अधिपती शिवाय विष्णूंचे दहा अवतार आम्ही इथे दाखवणार आहोत आणि या सगळ्यांचे ब्रह्मांड नायक आपले स्वामी समर्थ आहेत असा आमचा दाखवण्याचा प्रयत्न आहे.
ओके. ओके. आणि ते म्हणजे दैनंदिन कसं काय असतं, म्हणजे आरती वगैरे सर्व टायमिंग?
दररोज सकाळी सात वाजता पूजा असते स्वामींची. सात वाजता मठ उघडला जातो.
हां.
सात वाजता स्वामींची पूजा अर्चा होते. नऊ वाजता एक आरती होते. बारा दुपारी मध्यान्ह आरती होते बारा वाजता आणि संध्याकाळी स आठ वाजता स्वामींची नित्य आरती होते.
ओके.
रात्री दहाला हा मठ बंद होतो.
अच्छा.
गुरुवारी सकाळी पावणे पाचला स्वामींची पूजा होते, सुरू होते आणि मठ रेग्युलर असा सातच्या दरम्यान उघडला जातो. त्यानंतर संध्याकाळी पावणे आठला स्वामींचं नामस्मरण असतं.
हां.
आठ वाजता स्वामींची महाआरती असते. आठ पंचवीसपर्यंत ती महाआरती चालू असते.
ओके.
त्यानंतर स्वामींचा महाप्रसाद इथे केला जातो.
अच्छा. खूप सुंदर माहिती दिलात, थोडक्यात एकदम मला जास्त माहिती कळली. Thank you. Shri Swami Samarth.
Yes, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.
चला आता thank you. तर चला मित्रांनो, आता आपण या करी रोडच्या या श्री स्वामी समर्थांच्या मठामधून आपण निघतोय. या ठिकाणी वेगवेगळे महोत्सव पण असतात, म्हणजे आंबा महोत्सव म्हणा, मोगरा महोत्सव म्हणा. तुम्ही आता इकडले आहेत का? अच्छा, इकडले सेवेकरी. नाव का तुमचं? इथे विनायक शिंदे जातात, इकडले सेवेकरी. म्हणजे जर कोणी आलं तर तुम्ही या ठिकाणी पुजारी म्हणून असतात. ओके, खूप छान काम करतात. तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकतात. करोडमध्ये आहे आणि नवीनच ओपन झालेलं आहे, म्हणजे जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये, म्हणजे अयोध्येमध्ये आपल्या प्रभू श्री रामांची श्री जेव्हा स्थापना होती ना, हां जानेवारीमध्ये, तेव्हा त्याच दिवशी या ठिकाणी स्थापना केली आहे म्हणजे या मठाची. अजून त्यांना खूप म्हणजे ते म्हणाले की काही ना काही या ठिकाणी करायचं, नक्की स्वामींच्या आशीर्वादाने ते नक्की करतील. आता आपण इकडून निघतोय आणि आता आपण डायरेक्ट जातोय गिरगावला. चला चला आता इकडे. सुंदर आहे. तर आता आपण पोहोचलो आहोत गिरगावमध्ये. हे बघा, हा आहे तो खाडीलकर मार्ग. खाडीलकर मार्गावरती असलेल्या इथे श्री स्वामी समर्थ akkalkot मठ जवळ पोहोचलेला आता आणि वाजले दुपारचा एक. हे बघा, इथे स्वामींचं मठ बंद आहे, दुपार आहे त्याच्यामुळे बंद आहे, पण बाहेरून सर्व दर्शन घेत आहेत. इथे आपण बघू शकतो आठ ऑक्टोबर अठराशे अठ्ठ्याण्णव त्यावेळेला श्री स्वामी समर्थांच्या पादुकांची या ठिकाणी स्थापना झाली आणि एकोणीसशे सातमध्ये इथे वास्तूची व्यवस्था केली. म्हणजे खूप जुना हा मठ आहे श्री स्वामी समर्थ akkalkotचा. आणि इथून बाहेरून आपण दर्शन ॲक्च्युली घेऊ शकतो. आपण दर्शन घेऊया, पण तुम्हाला इथे अजून दाखवतो. बघा, इथे दर्शनाची वेळ सकाळी साडेपाच ते दुपारी साडेबारा आणि संध्याकाळी चार ते दहा. त्याच्यामुळे आता आपण एक सव्वा एकच्या दरम्यान येणार, त्याच्यामुळे मंदिर बंद आहे. ही आरतीची वेळ दिवसभराची. आणि इथून आपण या दरवाजामधून स्वामींचं दर्शन घेऊ शकतो.
इथे दत्ताची मूर्ती आहे, समोर स्वामींची मूर्ती आहे, पादुका आहे आणि मठ छोटा आहे पण शांत एरियामध्ये आहे. श्री स्वामी समर्थ.
औदुंबराचं झाड.
हम्म, औदुंबराचं झाड. हे बाजूला स्वामींचं मठ आहे, या ठिकाणी हे झाड आहे आणि या गल्लीमधून आपल्याला आतमध्ये यावं लागते. आजूबाजूला वस्ती असल्यामुळे खूप शांतता आहे इकडे.
हम्म.
तर चला मित्रांनो, फायनली आपली या दर्शनाची व्हिडिओ इथे आता आपण थांबवत आहोत. या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थांच्या मठाचे म्हणजे मुंबईतील पाच आपण मठामध्ये जाऊन दर्शन घेतलं. या व्हिडिओचा एवढाच उद्देश होता की मी जाऊन दर्शन घेतोय, तर म्हटलं स्वामी भक्तांनी पण घर बसल्या सर्व मठांचं दर्शन घेऊ. काय काय ठिकाणी तुम्ही गेले असाल, काय काय ठिकाणी नाही गेला असाल, जर नाही गेला असाल तिकडे जाण्याचा प्लॅन करा, गेला असाल तरी पण तुम्ही जाऊ शकतात. अ, एकंदरीत सर्व मठ खूप छान होते, त्या ठिकाणी व्यवस्था पण मस्त होती, एकदम शांतता होती, जप चालू होते.
छान आहे. आणि प्रत्येक ठिकाणी प्रसाद भेटत होता.
हां, हे सर्वात विशेष होतं.
हम्म.
अजून एक गोष्ट, मला मठ तर सर्वच छान होते, त्याच्यामध्ये आवड निवडसारखे प्रश्न नाही, पण त्यातल्या त्यात मला हा भाई घाटकोपरचा मठ खूप सुंदर आहे.
हो. पण घाटकोपरच्या मठात नक्की जा, मस्त आहे.
म्हणजे गावची फिलिंग, म्हणजे शेणाने सारवलेल्या भिंती, लाकडाचं बांधकाम आणि तो सौम्य दिवा वगैरे एकदम मस्त वाटत होता त्या ठिकाणी. तर अ, आपण याच्यामध्ये पाच मठ अ, आपण जाऊन दर्शन घेतलं. दादरचा मठ होता, घाटकोपरचा मठ होता, अ, परेलचा मठ होता, करी रोडचा मठ होता आणि शेवटला आपण आलो तो गिरगावच्या इकडे.
करी रोड.
गिरगावला बॅड लक आपल्याला बंद मिळाला, म्हणजे दुपारचं बंद होतं.
हा, कारण लेट लेट तेवढाच झाला एका दिवसात.
पण नशीब पण होतं की इथे ना आपल्याला बाहेरूनच आपण दर्शन घेऊ शकतो, म्हणजे जे आतून आहे तेच बाहेरून आहे, त्याच्यामुळे आपण इथे दर्शन घेऊ शकलो. स्वामी समर्थांच्या सर्वांवरती कृपादृष्टी राहो, सर्वांच्या आयुष्यातले प्रॉब्लेम वगैरे जे काही अडीअडचणी असेल त्या दूर हो, प्रत्येकांच्या चांगल्या प्रयत्नांना यश मिळो आणि सर्वांवरती कायम कृपादृष्टी राहो. तर आता हा व्लॉग आपण इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.